हे पूर्ण रिमोटने चालतं
दादा, त्या स्क्रीनवर बघा ते कसं दिसतंय की आपल्याला निळा जे आहे, हिरवा जे आहे ते पीक आहे आणि लाल रंगाचं असेल तर ते पुढे आपण घेतल्यानंतर ते डिटेक्ट होणार आहे.
आणि लाल जे आहेत ते गवत.
लाल रंगाचं तण आहे, तण
आता ह्याच्यात तण आहे का?
हो आहे सर, आहे.
आणि पीक आहे. मजूर मिळत नाही, ती महिला मजूर नाही किंवा तणनाशकाचा वापर जास्त होतो. तर आपण काय केलंय की तणनाशक नको वापरायला, कुणी काय करायला नको.
जयंतराव तर घे,
हा या आहे. तर खुरपणी खुरपणी समस्या आहे.
मजूर या.
तणनाशकाचा वापर करणं आपल्याला फार अवघड आहे, म्हणजे त्याचे अवशेष जमिनीमध्ये राहतात किंवा हानिकारकच आहे. त्यासाठी आपण काय केलंय की केविके आणि पुण्यातले इंजिनियर लोकांनी मिळून आम्ही लेझरने तण मारणार असा हा,
ते तण काढतात तेच काय?
नाही, तण नाही काढणार, जाळणार ते फक्त ते.
आणि फक्त पीक पीक सोडणार आणि तण फक्त जाळणार. तर त्याचा लाईव्ह डेमो पण आपण दाखवत आहे.
हो, तण तण जाळल्यावर आम्ही आता तणनाशक मारतो त्यावेळेस त्या पापुद्रा त्याचा खराब होतो आणि त्याचा इतर पिकांवर परिणाम होतो आणि जमिनी खराब होत चालल्या.
हो, ते लेअरवर येतो.
हा लेअरवर येतो.
हो, याच्यामध्ये फक्त तण मारणार, फक्त एवढ्या टिकल्या अवस्थेमध्ये तीन चार पानावर आहे ते मारून टाकणार.
ह्यांनी मोठा असेल तर
मोठा असेल तर त्यालाही मारणार, फक्त तो आपल्याला सुरुवातीला इफेक्ट जास्त मिळेल. मोठ्याला काय होतं की ते थोडा एरिया मोठा लागतो त्याला मारायला.
एका एकराला किती वेळ लागेल?
एक तास
एक तास वीस मिनिटं.
हा, एक तास वीस मिनिटामध्ये होतो एक एकर
एका
परंतु हे रुंद एवढं आहे, माझी सरी जर कमी असेल तर,
हे असं आणि असं छोटं होतं सर.
करता येईल.
पण हे हे कसं छोटं होईल?
हा, ते आतमध्ये ऍडजस्टमेंट केलेले आहे.
हे आहे नाही आहे.
याच्यामध्ये ऍडजस्टमेंट आहे. असं रुंदीला आणि लांबीला सरीप्रमाणे कमी जास्त होतं.
त्याच्या टायरचे चॅसी
छोट्या छोट्या ऊसासाठी आहे.
हे एकदा घेतल्यानंतर किती एकराला पुरणार आणि कशावर चालणार
किती वेळ सर? सात तासाचा चार्जिंग आहे. बॅटरी आहे, सात तासाचा चार्जिंग आहे.
लिथियम आयन बॅटरी आहे.
आणि कुठं थांबायचं?
या ठिकाणी आतमध्ये आहे. आता मला रिमोट घेऊन फक्त हे पुढे मागे सरकवायचं आहे.
अच्छा, रिमोट नाही करायचं.
हे ट्रॅक्टर चालवायचं हे
नाही नाही, रिमोटने सर पूर्णपणे. हो, हे पूर्ण रिमोटने चालतं.
दादा, त्या स्क्रीनवर बघा ते कसं दिसतंय की आपल्याला निळा जे आहे, हिरवा जे आहे ते पीक आहे आणि लाल रंगाचं असेल तर ते पुढे आपण घेतल्यानंतर ते डिटेक्ट होणार आहे.
आणि लाल जे आहेत ते गवत.
लाल रंगाचं तण आहे, तण
आता ह्याच्यात तण आहे का?
हो आहे सर, आहे.
आणि पीक आहे दोन्ही.
कुठे
आतमध्ये तण म्हणून
खाली
ये ना घेऊन ये बाळ.
वापर लाव बरं, काढेल का आता?
थोडा पुढे घ्या,
थोडासा थोडं मागं सर.
हो मारतोय ना.
आधी कसं होतं जरा दाखवा ना.
हो,
ते खाली केलेलं.
मागे घे, मागे घे एकदम.
ते मोहरी म्हणजे तण दाखवणार.
हे जरा मागे हो.
हा, मोहरी मोहरी कट करणार ते.
आपण ते डेमोसाठी मोहरी घेतो,
मोहरी म्हणजे आम्ही तण समजतोय ना, ते लगेच तेवढं चार दिवसात आलं पाहिजे ना.
मागे घेतो थोडं.
ते
हा,
आपण किल्ल्याला
डेमोसाठी आम्ही मोहरी लावतो.
हा, म्हणून ते लावलं.
वापरायचो तर काय किल्ल्याला ग्रीनरी दिसणार, त्यासाठी ते वापर.
जळतंय सर, धूर येईल सर.
कुठे दूर आला?
आणि कापड जळेल का?
नाही, कापड नाही जळणार,
अच्छा,
फक्त पिकाला घेणार.
ते जिथे तण असेल तिकडे ते मधलं हे लेझरचं हे फिरतं का?
हा, ते असं फिरतं सर, असं आणि असं फिरतं.
इमेज प्रोसेसिंग फक्त इमेज मध्ये
वास आला असेल सर आता थोडासा.
हा,
आला काळाला वास आला. घे बरं मागे घे,
फार वेळ लागत असेल असं, भरपूर तण असतं ना.
घे मागे.
हो, त्याला ते फास्ट ऍक्शन आहे. इमेज प्रोसेसिंग
पण एक तास वीस मिनिटात एकर कसं कव्हर होईल?
सर, याचा स्पीड साधारणपणे आम्ही आता तीन किलोमीटर पर आवरला मर्यादित ठेवलेला आहे. हा पंचवीस किलोमीटर पर आवर पर्यंत जातो सर.
घे रे, घे मागे घे ना.
मागे घे, हे बघ.
बस.
सर, सात युनिट लागतात एक सात तासाच्या चार्जिंगला. हे साधारणपणे पन्नास रुपयामध्ये याचं चार्जिंग होतं आणि सात तास चालतं.
त्यांना म्हणा
पन्नास रुपये प्रति अ, सात तासांसाठी.
मला एक सांगा हो, अर्धा एकराचा प्लॉट आहे आमच्या शेतकऱ्याचा. मशीन घातला आज रिमोटनी, आज घातल्यावर वळणार कसं?
हा सर. त्या जागेच्या वरती सर, रिमोट वरतीच पूर्ण जागेवर जागेवर सर, नव्वद टक्के नव्वद डिग्रीमध्ये जागेवर फिरतो पूर्ण.
आर बांध लगेच पलीकडे टोटो पेटो बांध आला.
आणि कसं एवढं दाट नसणार आहे, असं ओळीने असेल आणि त्यात मुलं होणार.
हे दाखवलंच आहे सर.
नमस्ते. दाखवायला एवढं सगळं ते झालं.
आता तो आम्ही दाखवण्यासाठी हे चाकांपर्यंत आणलेला, बाकी नव्वद डिग्रीमध्ये पूर्ण जागेवर फिरतो. थ्री सिक्स्टी डिग्री जागेवर गोल गोल फिरू शकतो सर.
किंमत किंमत
सर, एक साधारणपणे आता आमची इनिशियल कॉस्टिंग जी आहे ते नऊ ते दहा लाखापर्यंत जाते याचं. पण याच्यामध्ये आम्ही ते अ, मधलं जे पार्ट आहे तो लेझरचा काढला आणि त्या ठिकाणी आपण पेरणीसाठी लागणारं जे बसवलं किंवा माती लावण्यासाठी किंवा शेणखत वगैरे टाकण्यासाठी जी ॲसेसरीज बसवल्या, तर ते साका साधारणपणे नऊ दहा लाखापर्यंत सगळं बसलं.
पुढं बघायचं आपलं.
चला.